पारंपरिक पीक घेत असताना मजुरांची उपलब्धता ही मोठी समस्या असते. जालना जिल्ह्यातल्या वखारी येथल्या रामप्रसाद खैरे यांनी यांत्रिकीकरणावर भर देत मजुरांशिवाय आपल्या तीस एकरवर सीताफळाची शेती करून सुमारे तीस लाखांचं उत्पन्न घेतलं आहे. पाहूया यशोगाथा.
पारंपरिक पिकांऐवजी काटक आणि कमी पाण्यावर घेता येणारी पिकं शेतकऱ्यांसाठी वरदान ठरतात. जालना जिल्ह्यातल्या वखारी इथले शिक्षक रामप्रसाद खैरे तीस एकरवर सीताफळाची शेती करून वर्षाकाठी भरघोस उत्पन्न घेत आहेत.
कृषी विज्ञान केंद्र खरपुडी जालनाचे संस्थापक अध्यक्ष विजय अण्णा बोराडे. तर यांची संकल्पना अशी होती की शेतकऱ्यांनी म्हणजे समृद्ध जीवन जगावं, शेतकऱ्यांनी चांगलं जीवन जगावं आणि म्हणून त्यांनी दर पाच तारखेला खरपुडीला कार्यक्रम होतो आणि त्या पाच तारखेला प्रत्येक शेतकरी त्या ठिकाणी येतात. समजा म्हणजे शेतीवर शेतीवरच विषय असतो. अनेक शास्त्रज्ञ त्यावर येतात त्या ठिकाणी आणि शेतकऱ्याला मार्गदर्शन करतात. कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख यांनी महानोनाला बोलावलं की शेतकऱ्याचं होतं बाबा कमी पीक म्हणजे कमी पाण्यामध्ये आणि जास्त उत्पन्न देणारं पीक कोणतं आहे, आणि म्हणून नाहनोरकडं नाधो महानोरकर त्यावेळे फळपीक म्हणजे फक्त सीताफळ होतं. आणि मग त्यांनी त्या फळपिकाचं अर्थकारण आम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर मग मी त्या पिकाला एवढं प्रभावित झालो की आपल्यालाही सध्या आपण सीताफळ लावावं आणि म्हणून मी काय केलं की सुरुवातीला दोन एकरवर सीताफळ लागवड केली आणि दोन एकरापासून मला दोन लाख रुपयाचं उत्पन्न मिळत गेलं. आणि मग मी एवढं प्रभावित झालो की मी आता टप्प्याटप्प्यानं हळूहळू पूर्ण फळबाग म्हणजे तीसचे तीस एकर की टोटल म्हणजे नव्याण्णव टक्के फक्त माझा एक आपलं शेततळं आणि राहण्याची जागा तेवढी फक्त गुतेले, नाही तर पूर्ण सीताफळाचं क्षेत्र आहे माझ्याकडे आज रोजी. एकरी एक लाख रुपयाचं उत्पन्न मला यापासून दरवर्षी मिळतं आहे आणि त्याच्यामुळे जो नफा राहील काही व्यापाऱ्याला तुम्ही त्यांनासुद्धा देतो, त्यांनासुद्धा परवडलं पाहिजे. तेवढं मेहनत करतात, हे करतात आणि आपण जर स्वतः केलं तर आपल्या एक लाख रुपये जास्त मिळेल, परंतु मी जास्त हे न करता फक्त आपल्याला एकरी सरासरी खर्च वाजता एक लाख रुपये मला दरवर्षी यापासून मिळतात.
दोन हजार अकरामध्ये वीस बाय दहा फुटावर दोन एकरांमध्ये सीताफळाची लागवड रामप्रसाद यांनी केली. तीन वर्षात बाग उत्पादनक्षम झाल्यानंतर एक लाख रुपयांचं उत्पन्न त्यांना मिळालं. कमी खर्चात आणि कमी कष्टात हे उत्पन्न मिळाल्यामुळे त्यांनी सीताफळ लागवड वाढवण्याचा विचार केला. भावाच्या सहकार्यानं आणि इतर शेतकऱ्यांच्या अनुभवांच्या मदतीनं त्यांनी ही यशस्वी लागवड केली. शेती करत असताना मजुरांची उपलब्धता ही मोठी समस्या असते, पण रामप्रसाद यांनी यांत्रिकीकरणावर भर देत आणि मुलगा सतीश याच्या सहाय्यानं या शेतीचं व्यवस्थापन उत्तम पद्धतीनं केलं आहे.
तर याच्यात जास्ती काही काम नसल्यामुळं आम्ही संडे शेती जास्त करतो याच्यात. आणि मधले कामं सगळे टॅक्टरने असल्यामुळे पूर्ण म्हणजे आठ आठ दिवसाला फवारणी, पाण्याचं नियोजन सोलर असल्यामुळं जास्त कमी लाईटचं ताण नाही आहे, पाण्याचं नियोजन चालतं आहे. हे फक्त सहा महिन्याचं पीक असल्यामुळं याच्यात काही जास्त मजुराची गरज पडत नाही आहे.
त्यांच्या शेती संदर्भात एक विशेष बाब म्हणजे दर रविवारी शेतीचं नियोजन करण्यासाठी सर्व कुटुंबीय जमा होतात. झाडांची वाढ, औषधांची मात्रा, खतांचं नियोजन आणि विक्री अशा बाबींवर ते चर्चा करतात. या व्यवस्थापनामध्ये त्यांच्या सुनबाईसुद्धा त्यांना मोलाची मदत करतात.
आम्ही सीताफळाचं शेती करतो. आमचे मार्गदर्शन म्हणजे आम्हाला आमचे सासरे रामप्रसाद खैरे हे मार्गदर्शन करतात. आणि सीताफळं म्हणजे आम्ही संडे म्हणून सगळेजणं शेती करतो. याच्यात जास्त काही काम नाही, कारण की सहा महिन्यातच पीक राहतं नाही. आणि परत रविवारी समजा हे करतो, औषधं वगैरे, खत हे टाकणं, संडेच्या दिवशीच समजा जास्त काम करतो.
कमी पाण्यात येणारं काटक पीक म्हणून सीताफळाची ओळख आहे. व्यापाऱ्यांमध्ये रामप्रसाद यांच्या संडे शेती आणि मजूरलेस शेती याची चर्चा होत आहे. त्यांचा हा प्रवास इतरांसाठी प्रेरणादायी ठरेल यात शंका नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
माणसांचा दवाखाना, प्राण्यांचा दवाखाना तुम्ही ऐकला?